फक्त म्हणा जे येईल ते असं विचार.
मी तर म्हणत होती बात नाही.
हो ना, tata फिल्टरने फिल्टर दिल्याबद्दल दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
तुम्ही तुमचं स्वतःचं नाव सांगायचं, मी या गावची सरपंच आहे.
पुष्पा विलास बनसोडे, सरपंच, वैजापूर, तालुका जिल्हा hingoli. फिल्टर दिला. tata कंपनीचे आभार.
मी गजानन शंकरराव डांगे, सामाजिक कार्यकर्ता, वैजापूर. अ, यामार्फत आज ज- वैजापूर येथे कार्यक्रम झाला, त्याबद्दल tata कंपनीचे आणि जयवंतराव ghyar पाटील सेवाभावी संस्था यांचे मी खूप खूप आभार मानतो, कारण त्यांनी आपल्याला tata कंपनीचं अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं जल प्युरिफायर फिल्टर्स दिल्यामुळं वैजापूर गावातील अनेक अ, लोकांची समस्या या रोगापासून दूर झालेली आहेत आणि आत- खरंच अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं प्युरिफायर दिल्यामुळं गावातील रोगराई तर दूर झालीच झाली, परंतु आपण काही पंचक्रोशीतील लोक या ठिकाणी येतात आणि त्या पाण्याचा स्वाद जे आपलं प्युरिफायर असतं त्याच्यापेक्षा चांगल्या अं, दर्जाचं स्वाद आपल्याला या tata कंपनीच्या प्युरिफायरचा येतो. जसं की आपल्या विहिरीचं पाणी जसं पितो आपण, त्याच पद्धतीचं पाणी या tata प्युरिफायरचं येते. त्यामुळं रोगराई तर दूर होतीच आणि त्या निमित्तानं मी त्यांचं खरंच अ, खूप अ, कौतुक करतो आणि आभार मानतो वैजापूर अ, ग्रामपंचायतला प्युरिफायर दिल्याबद्दल. आणि असंच माझं एक अ, म्हणणं आहे की आमचं एक महादेव मंदिर अ, आहे, अ, पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध असं महादेव मंदिर असल्यामुळं त्या मंदिरावर अ, भरपूर प्रमाणामध्ये अ, लोक भाविक भक्त दर्शनासाठी येतात. तर त्यांचा पाण्याची प्युरिफायर पाण्याची सुविधा नसल्यामुळं माझं एक अ, म- मत आहे की tata कंपनीने एकदा एकदा आपल्याला अ, ते अ, स- जयवंतराव पाटील सेवाभावी संस्थेमार्फत पुन्हा एकदा मंदिरासाठी आम्हाला प्युरिफायर द्यावं, ही अ, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी माझ्यातर्फे विनंती करतो आणि थांबतो.